होताच. एकदा काय झालं, राजा आपल्या या सगळ्या लवाजम्यासहित लांब लांब जंगलामध्ये शिकारीसाठी गेला. बराच आत आत जंगलामध्ये गेल्यानंतर त्या शिकारीच्या झटपटीमध्ये काय कसं कोण जाणे, पण त्याचीच तलवार त्याच्याच हाताने चालवली गेली आणि अचानकपणे त्याचं एक बोटच छाटलं गेलं. छाटलं गेलं म्हणजे त्या बोटाचा तुकडाच पडला. राजा आणि सगळे लोकच प्रचंड धक्क्यात होते, एकदम अवाक झाले होते. आणि त्याच वेळेला हे आपले सरदार मात्र म्हटले, जे काही होतं ते चांगल्यासाठी होतं. राजा प्रचंड संतापला. एकतर त्याला खूप वेदना होत होत्या. एका योद्ध्याला, एका शिकाऱ्याला असं बोट एखादं छाटून जाणं हे किती अपमानास्पद असू शकतं हे त्याचं त्यालाच माहिती. आणि या अशा सगळ्या कंडिशन्समध्ये सरदार आपला म्हणतोय, जे होतं ते चांगल्यासाठीच होतं. राजा.